वाहतूक नियम मोडल्यानंतर खाजगी मोबाईलनं गाडीचे फोटो काढणे यापुढे वाहतूक पोलिसांच्या अंगलट येऊ शकते. खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढणाऱ्या पोलिसांवर आता कारवाई करण्यात येणार आहे. राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक प्रवीण साळुंखे यांनी परिपत्रकाद्वारे कारवाईच्या सूचना दिल्या. विनयभंग करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक पोलीस कायमच दबा धरून बसलेले असतात. वाहतूक पोलिसांना ई चलन मशीन दिली गेली असताना देखील सर्रास खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढले जातात. बऱ्याचदा नियम मोडणाऱ्यांना कारवाई कशासाठी होत आहे हे कळत सुद्धा नाही. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनचालकांना पोलिसांनी मोबाईलमध्ये टिपल्यानंतर त्यांच्या घरीच दंडाचे चालान पाठवले जाते. मात्र आता नियम मोडणाऱ्या वाहनांवर कारवाई करताना त्या गाड्यांचे खाजगी मोबाईलमधून फोटो काढणे वाहतूक पोलिसांना महागात पडणार आहे. वाहतुकीचे नियमन करण्यासाठी नेमलेले वाहतूक पोलीस अधिकारी व कर्मचारी हे त्यांच्या खाजगी मोबाईलद्वारे एकाच वेळी मोठ्या संख्येने वाहनांचे फोटो काढून खाजगी मोबाईलमध्ये फोटो काढून वास्तविक वेळ सोडून ते सोयीनुसार ई चलान प्रणालीमध्ये त्यांचे मोबाईलमधील फोटो अपलोड करून चुकीच्या पद्धतीने चलान जनरेट करीत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत परिवहन मंत्र्यांनी वाहतूक संघटनांच्या प्रतिनिधींच्या बैठकीत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे याबाबत वाहतूक विभागाकडून नवीन नियमावली जारी करण्यात आली आहे. वाहतूक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रवीण साळुंखे यांनी या संदर्भात आदेश काढले आहे. यापुढे वाहन चालकांवर कारवाई करताना वाहतूक पोलिसांना ई चालान मशीनचाच वापर करावा लागणार आहे. ऑल इंडिया टुरिस्ट परमिट असलेल्या प्रवासी बसेस ज्या ठिकाणी प्रवासी बसमध्ये घेतात व सोडतात अशा ठिकाणी प्रवासी उतरविणे व चढण्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळेसाठी या वाहनांवर पार्किंगबाबत कारवाई करण्यात येऊ नये. तसेच शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या परवानाधारक बसेस ज्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना घेतात व सोडतात अशा ठिकाणी शालेय बस पार्क केल्या असतील तर त्यांच्या विरुद्ध पार्किंगबाबत कारवाई करण्यात येऊ नये, अशा सूचना देखील साळुंखे यांनी दिल्या आहेत.